बेलापूर विधानसभा क्षेत्रातील वन विभागाच्या डोंगरांवर असलेल्या मुख्यतः हिंदू धर्मीयांच्या मंदिरांना आणि प्रार्थनास्थळांना अनधिकृत ठरवून त्यांच्यावर कारवाई करण्याचा सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा सातत्यपूर्ण प्रयत्न सुरू असतो. या मंदिरांना कायमस्वरूपी अधिकृत दर्जा मिळावा यासाठी स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांनी विधानसभेत आवाज उठवला आहे.
लक्षवेधी क्रमांक पाच. आता साहेब प्लीज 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 आम्हाला आता.
बिलकुल नहीं, बैठिए.
अध्यक्ष महोदय, नवी मुंबई शहर हे सुनियोजित शहर म्हणून नावारूपाला आलेलं आहे.
हो, तालिका बोलू आपण.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य ऐतिहासिक, धार्मिक, भौगोलिक, सांस्कृतिक व वैद्यकीय पर्यटन साठी प्रसिद्ध आहे. नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री साहेब आपण बसा ना. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब,
मी ऐकतोय, तुम्ही बोला. अहो साहेब, मॅडम, ताई, मी बोलतोय, ऐकतोय, बोला तुम्ही.
मुख्यमंत्री साहेबांनी धोरण ठरवलं, आपल्याला ठरवावं लागेल आणि आपल्याला निर्णय द्यावा लागेल. आज नव्या मुंबईमध्ये अनेक धार्मिक प्रार्थनास्थळं आहेत, सर्व जाती धर्माची प्रार्थनास्थळं आहेत. आपण उत्तरामध्ये दिलेली आहे की नवी मुंबई महानगरपालिका वन खातं असेल, त्याचप्रमाणे एम I D C असेल, मध्य रेल्वे, सिडको या सर्व जागेवरती लोकांनी धार्मिक स्थळं बांधलेली आहेत, लोकवस्ती वाढलेली आहे.
कोण आहे तालिकेवर? नाही, अशासकीय कामकाज,
धार्मिक स्थळं
फक्त अशासकीय.
त्या लोकवस्तीमुळे अठरा पगड जातीची नवी मुंबईमध्ये लोकं राहायला आलेली आहेत आणि त्या लोकांनी छोटी छोटी मंदिरं आपापल्या जागेत बनवले आहेत.
आज शुक्रवार आहे.
साहेब, मी लक्षवेधी मांडू का नको मांडू? काय असं आहे, महिला बोल एकदा पूर्ण अधिवेशनात एक लक्षवेधी लागते, ती पण मांडताना जर दहा वेळा बस उठ बस उठ करून.
बोला बोला.
आता तुम्ही लक्ष द्या, जवळजवळ अठरा पगड जातीची लोक आलेत मुंबईत. सीबीडी सेक्टर आठ मध्ये वन खात्याच्या जागेवरती अनेक मंदिरं बनलेली आहेत हिंदू धर्माची, त्यांना सिडको नोटीस देते, वेळोवेळी तोडायला जातात.
तिकडेच चाललोय, नाही तिकडेच येतोय.
मला असं सांगायचं अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे
एवढं झालं की
की आपण तिथे एका समाजाला सिडकोनी मंदिराची जागा दिलेली आहे, मग इतर संस्था सुद्धा त्या मानलेली बांधलेली जी मंदिर आहेत वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष छोटी आहेत, चार गुंठे, पाच गुंठे, एक गुंठे त्या डोंगराच्या परिसरामध्ये, तर मला असं वाटतं आपण एक धोरणात्मक निर्णय घेऊन शासनाने सर्व वन खातं असेल, सिडको, महानगरपालिका, रेल्वे यांची एक बैठक घेऊन धोरणात्मक निर्णय घेऊन त्या ज्या जमिनी आहेत त्या त्या लोकांना, नाहीतरी असे अनधिकृत मंदिर बसलेलीच आहेत. जर आपण एक निर्णय घेऊन त्या चार गुंठे किंवा पाच गुंठे जमीन त्या संस्थांना आपण दिलं तर आपल्याला पैसेही मिळतील. तसे अनधिकृत बसल्यात, तोडायला आल्यावर आम्ही लोकप्रतिनिधी फोन मारतो, मंदिरं तोडू नका. माझा आपला शासनाला प्रश्न आहे की एक धोरणात्मक निर्णय आपण मिटिंग घेणार का, आणि घेणार तर कधीपर्यंत घेणार? जर एका समाजाला एक न्याय देतो आपण, तिथे जागा देतो, तर इतर मंदिरांना का देऊ नये?
बोलो.
सिडकोत दहा वेळा गेली मी, दहा वेळा पत्र दिलंय की आपण ही जी बांधलेली आता तिथे खंडोबाचं मंदिर आहे, अय्यप्पाचं आहे, आय अंबाबाईचं आहे, हे जे मंदिर आहेत, तर मला असं वाटतं आपण एक शासनाने मिटिंग घेऊन लवकरात लवकर याच्यावर काहीतरी निर्णय द्यावा अशी माझी विनंती आहे.
हो, अवताडे ना बोलू.
प्रश्न आहे, आपल्या जमिनीत वन खात्याच्या फॉरेस्टच्या सेक्टर आठ सीबीडी
ठीक आहे मंत्री महोदया,
हा द्यायला पाहिजे.
परंतु नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी अस्पष्ट आणि गोंधळात टाकणारे उत्तर दिले. भाजपच्या रणनीतीनुसार दिलेले हे उत्तर आमदार मंदाताईंच्या मागणीला बगल देणारे ठरले आहे.
दोन हजार नऊला सर्वोच्च सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय दोन हजार अकराला शासन निर्णय झाला.
बसा
गृह खात्याने जो शासन निर्णय काढला त्यानुसार दोन हजार नऊपर्यंत म्हणजे सुप्रीम कोर्टाचे निर्देश येईपर्यंत दोन हजार नऊ नंतरची सर्व जे अनाधिकृत धार्मिक स्थळं आहेत ती निष्कासित करावी असा गृह विभागाचा आदेश होता. त्याचप्रमाणे गृह विभागाने त्या शासन निर्णयामध्ये एक राज्यस्तरीय समिती अध्यक्ष महोदय जी सचिवांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय समिती ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आणि महानगरपालिकेची समिती आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अशा समिती गठीत करायला लावल्या आणि जी त्याच्यामध्ये तीन अ ब क असे तीन वर्ग करायला लावले अध्यक्ष महोदय आणि त्याचा रिपोर्ट शासनाला द्यायला लावला, ज्याच्यामध्ये जे दोन हजार नऊच्या पूर नंतरची जी झालेली आहेत धार्मिक स्थळं ती त्या समितीच्या स्तरावरच निष्कासित करण्यात यावीत. त्याचप्रमाणे जे अनाधिकृत प्रार्थनास्थळ जुने आहे, ज्याला व्यापक लोकमान्यता आहे, ज्याचा पोलीस अहवाल, नियोजन प्राधिकरणाचे अभिप्राय सगळे अनु अनुकूल आहेत, जमीन मालकाची संमती आहे, अशांना अवर्गात घ्यावे आणि त्यांचा समावेश अवर्गात केल्यानंतर अशी जी धार्मिक स्थळं आहेत ते नियमित करावी. त्याचप्रमाणे जी धार्मिक स्थळं कायदा व सुव्यवस्थेच्या कारणामुळे किंवा वाहतुकीस अडथळा ठरत असल्यामुळे किंवा तिथल्या मालकांच्या विरोधामुळे अशा सगळ्या गोष्टीमुळे त्याचा समावेश ब वर्गात करून ती निष्कासित करण्यात यावी अध्यक्ष महोदय.
एक मिनिट.
आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय जी जी अनाधिकृत बांधकामांचं स्थलांतर या
ठीक आहे, ती सोमवारी घेणार आहोत आप- सोमवारी घेणार आहोत.
एखाद्या संस्थेनी किंवा तसेच अध्यक्ष महोदय की जी धार्मिक स्थळं, अनाधिकृत धार्मिक स्थळं ज्याच्यामध्ये जमीन मालकाची परवानगी असेल किंवा त्या संस्थेने काही प्रस्ताव दिला असेल तर ती स्थळं आपण दुसरीकडे स्थलांतरित करू शकू, अशी तीन वर्गवारी अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण शासन निर्णयानुसार केलेली आहे.
तुम्ही देणार नाही आहात ना? नाही, मी खाली येऊन बसतो मग. कोट घालून खाली येऊन बसतो.
आणि हे सगळ्या नोटीस दिल्यानंतर अध्यक्ष महोदय एक महिन्याच्या आत जी संबंधित कमिटी आहे त्यांनी त्याच्या हरकती आणि सूचना मागवायच्या अध्यक्ष महोदय आणि त्याच्यावर कारवाई करायची असे निर्देश या शासन निर्णयाद्वारे दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, दोन हजार सोळाला सुद्धा एक लोकहित जनहित याचिका दाखल झाली होती हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय. तेव्हा हायकोर्टाने पण असे निर्देश दिले अध्यक्ष महोदय की दोन हजार अकराचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार ही कारवाई केली जावी. आता सदस्यांनी जे विचारलं अध्य अध्यक्ष महोदय, तर सिडकोमध्ये आपण जेव्हा सिडकोचा प्लॅन केला अध्यक्ष महोदय त्यावेळेस सिडकोमध्ये पण काही धार्मिक स्थळांसाठी आपण जागा आरक्षित केलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. ही जी धार्मिक स्थळं जी आहेत की जी आपल्याला स्थलांतरित करायची आहे त्यासंबंधी जर संस्थेने काही प्रस्ताव दिले अध्यक्ष महोदय तर आपण ते करू शकतो. अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं तसं एक दोन हजार नऊची तर आपण निष्कासित करायला सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत. आणि अध्यक्ष महोदय जसं अ, ब आणि क या तीन वर्गामध्ये त्यांनी पूर्ण अहवाल हा तयार करायचा तिथल्या समितीने आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करायची असे कोर्टाचे पण निर्देश आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण राज्य शासनाच्या गृह विभागाने जो शासन निर्णय केलेला आहे त्यानुसार आपण कारवाई करणार.
तर दुसरीकडे वनमंत्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी वन विभागाच्या जागेवर अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. हे सर्व पाहता अशा परस्पर विरोधी भूमिकांमुळे सरकारच्या धोरणात सुसंगती आणि स्पष्टतेचा अभाव दिसून येत आहे. या मुद्द्यावरून भाजप प्रणित महाराष्ट्र राज्य सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मंदिरांना कायमस्वरूपी दर्जा देण्यासाठी सरकार कधी ठोस पावले उचलेल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.